नमस्कार, तुम्हा सर्वांचं यूट्यूब फॅमिलीचं मराठी जोडीमध्ये, मराठी जोडी या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मी आज येते येता हे थोडंसं भाजीपाला घेऊन आले. आज विशेष काय म्हणजे आहो घरी येणार आहेत, त्यामुळं मी त्यांना पुरी भाजीचं नियोजन केलेलं आहे. येताना त्यांना गुलाबजामुन खूप आवडतात म्हणून मी जामून पण घेऊन आले. 1 kg jamun घेऊन आलेले आहे मी त्यांच्यासाठी, का तर त्यांना खूप आवडतात, खूप खुश होतील, त्यामुळं काय फटाफट आवरून घ्यावं म्हटलं आता. तर मी तोपर्यंत कांदा आणि टोमॅटो वगैरे सगळं काही कट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघा, सगळं सगळं कट करून घेतले. बटाटा शिजलेला होता तो पण बारीक कट करून घेतला. पॅन ठेवला आणि पॅनमध्ये तेल वगैरे टाकून आपल्याला त्यामध्ये कढाई गरम झाल्याच्यानंतर तेल टाकून आपण यामध्ये कांदा टाकल्यानंतर चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचा आहे. हा तोपर्यंत परतायचा आहे जोपर्यंत तो लालसर होत नाही. आणि त्यानंतर जे कापलेलं टमाटा होता आपलं तिथे टमाटा पण टाकलं आहे, वाटाणे पण टाकले, जेणेकरून थोडेसे वाफेवर शिजून जातील आणि हे चांगलंपणे शिजावं त्यामुळे थोडंसं मीठ टाकून झाकण ठेवून ठेवलेलं होतं आपण. आता हलवून जे पण मसाले होते, लाल तिखट, धना पावडर हे सगळं एकत्र करून, हळद वगैरे एकत्र करून मी चांगलं मॅश करून त्याच्यामध्ये परतून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं अद्रक लसणाची पेस्ट घेतली. मी काय कुटलेली नव्हती त्यामुळं आई ती पेस्ट तीच घेतली. आणि त्यानंतर हे जे बटाटा होता आपण बारीक कट करून ठेवलेलं ते पण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याला चांगल्या प्रकारे आपल्याला हलवायचं आहे जेणेकरून मसाला सगळ्या बटाट्याला चांगल्या प्रकारे लागला पाहिजे, नाही का. आणि पूर्णपणे चांगला तोपर्यंत हलवायचा जोपर्यंत तो चांगला स्मॅश होत नाही तोपर्यंत आपल्याला ते सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर ही आपल्याला जी कोथिंबीर कापून ठेवलेली होती ती वरून थोडीशी कोरडं कोरडं व्हायला लागलं, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. आपलं याच्यानुसार टाकायचं, आपल्याला किती भाजी वाढवायची आणि किती नाही यानुसार पाणी टाकायचं आहे. मला आमच्या दोघांपुरतीच भाजी करायची होती, त्यामुळे मी काय अर्धा पाऊण ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर या परत कोथिंबीर टाकून त्याला छानपैकी असं करून थोडंसं मीठ कमी वाटत होतं, थोडंसं आणखी वरून मीठ टाकलं मी आणि एक 5 मिनटं त्याला चांगलं छान प्रकारे कडून दिलं. बघा तुम्ही, या माझी भाजी चांगल्या प्रकारे आता तयार झालेली आहे. आता मी जे मळलेलं कणिक होतं त्याच्या मला पुऱ्या करायच्या होत्या. तर बघा मी अशी छान अशी रोटी टाकून घेतली. नंतर अशा छोटे छोटे एका वाटीनं कट करून घेतलं व्यवस्थित आणि फटाफट मी करतच होते जेणेकरून माझा फास्ट स्वयंपाक झाला पाहिजे. माझे आहो येतील तर मग जरा वेळ गप्पा मारायला आम्हाला वेळ भेटेल, कारण की परत उद्या सकाळी त्यांना परत गाडी भरायला जायचं होतं, त्याच्यामुळे मी फास्ट पटापटा करत आहे. आणि माझ्या पुऱ्या करून झाल्याच्यानंतर कढाईवर मध्ये तेल, थोडंसं तेल टाकून, जेवढं तेल टाकून गरम करायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, कारण की तेलकट पुऱ्या होऊ नये त्यासाठी मीठ टाकतात बघा हे. म्हणजे तेलकट होऊ नये त्यामुळं ते तेल नाही धरावं पुऱ्याने, त्यासाठी <coughs> तेल टाकलं. तेल गरम होईपर्यंत एक गरका मारून आले.
आणि मग काय, आपलं चांगल्या प्रकारे आता हे तेल गरम झालेलं आहे, तर मी आता त्याच्यामध्ये पुरी टाकते, जेणेकरून बघा तुम्ही कशी आता मी पुरी छान अशा तळून घेणार आहे. तळून व्यवस्थित तळून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्या एक बाय एक टाकत होते. बघा किती छान माझ्या पुऱ्या फुगतायत. फक्त मीच नाही फुगत बरं, माझ्या पुऱ्या पण फुगतात. माझ्या आऊंसाठी सांगते, आऊ लय मला म्हणतात तूच फुगत राहते, म्हणून मी म्हटलं चला आता बघा कशा माझ्या पुऱ्या फुगतात छान छान. मला खूप भारी वाटत होतं म्हणजे अशा पुऱ्या फुगत्यानी बघून. तर मी माझ्या राहिलेल्या सगळ्या पुऱ्या पण तळून चांगल्या प्रकारे तळून घेतल्या आणि सगळ्या पुऱ्या ह्या फुगत होत्या. मला फुगलेल्या पुऱ्या पाहून इतका आनंद होता, तर खूप भारी वाटत होतं नाही का. म्हणजे मला खूप स्वयंपाक येतो असं वाटत होतं, पण तसं काही नाही, मला नाही येत स्वयंपाक, जे खरं आहे ते सांगते. तर माझा पूर्णपणे स्वयंपाक झालेला आहे, पुऱ्याही झाल्या आणि पुरी भाजी पण झाली होती. तर जे पण कोणी चॅनलला नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओना लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि हो, मला नक्की सांगा की माझी पुरी भाजी कशी झाली. आत्तासाठी सर्वांना जय भीम, जय शिवराय. चला सर्वांना बाय, गुड नाईट.